प्रेक्षक नमस्कार. चिंचवड विधानसभा मतदारसंघावरती जगताप कुटुंबियांचं वर्चस्व का आहे? नेमका हा चिंचवड विधानसभा मतदारसंघ जगताप कुटुंबियांचा बालेकिल्ला का, याचा खरं तर शोध घेण्याचा आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केला. लक्ष्मण भाऊ यांनी अनेकांना नगरसेवक आणि अनेकांना महापौर केलेला आहे. याचाच एक उदाहरण आपल्या समोर आहे, ज्या या नगरीच्या महापौर राहिलेल्या आहेत त्या शकुंतलाताई दराडे आपल्या समवेत आहेत. ताई, आपलं स्वागत आहे आपल्या आवाजमध्ये.
नमस्कार.
खरं तर शकुंतलाताई ह्या 2015ला आपल्या शहराच्या महापौर होत्या. अगदी चकली विकणे असेल, अगदी महिलांचं बचत गट असेल, एक सर्वसामान्य महिला, या महिलेला सुद्धा स्वर्गीय आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांनी थेट या शहराचं महापौर केलं. ताई, महापौर काळाचा जो काळ होता, कधी वाटलं होतं स्वप्नात तरी की नगरसेवक तर थेट महापौर असा काळ आपला राहील म्हणून?
मला स्वप्नातही वाटलं नव्हतं की कामानिमित्ताने माझे मिस्टर खरं तर ह्या शहरात आले, ह्या शहरातून बचत गटातून प्रवास केला आणि ते करत असताना महिला बचत गटातून माझे व्यवसाय पण होते, अनेक महिलांचं असं एक समूह संघटन होतं आणि हे सगळं भाऊंमुळं होतं. भाऊंनी आम्हाला बचत गटाच्या माध्यमातून आम्हाला महिलांना उभं केलं आणि तेवढ्यावर न थांबता एक बचत गटातील पावभाजी विकणारी महिला ह्या शहराची महापौर होते, हे कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं, पण ते स्वप्न साकार करणारे फक्त भाऊ होते आणि त्यांच्यासारखं दुसरं कोणी नसणार आहे. बरं तेच नाही, अनेक जाती धर्मातल्या माणसांना त्यांनी मोठं केले. एक शाहू फुले आंबेडकर आपण म्हणतो ना ते विचाराचे, हे विचार मला आमच्या भाऊंमध्ये दिसतात. कधी जातीभेद त्यांच्यामध्ये दिसला नाही. तुम्ही बघताय अनेक जातीचे मग स्टँडिंग चेअरमन असतील, माझ्यासारखे महापौर असतील, अनेक पदं त्यांनी दिलं. हे फक्त भाऊंबद्दलच, भाऊच करू शकतात. भाऊंच्या बाबतीत सांगायला गेलं, माझ्या काळात महापौर केलं.
तो काय प्रसंग होता?
आणि
तुम्ही महापौर झाले, भाऊ तिसऱ्याच दिवशी भाजपमध्ये गेले, मग तुम्ही काय तुमचा राजीनामा द्यायसाठी गेला तर भाऊंना भेटायला की काय नेमकं घडलं होतं?
नाही, मला भावूक झाले की आता भाऊ इकडं मी इकडं, माझं कसं होईल, म्हणून मला वाटलं मी राजीनामा दिला आणि मी भाऊंच्या बरोबर गेलं तर बरं होईल असं वाटलं होतं त्यावेळेस.
बरं, म्हणजे महापौर पण नको, पण भाऊ पाहिजे.
म्हणजे हा, महापौर पद नको पण भाऊ पाहिजे. मग भाऊंनी मला समजवलं आणि म्हणले दादांनी एवढं विश्वासाने दिलंय पद, दादांचं हे करायचं नाही, काय वाटलं तर मी आहे म्हटले जवळ, मी कुठे लांब आहे. आणि खरंच कधी दादांनी त्रास दिला नाही, भाऊंनी पण सपोर्ट, सगळ्यांनीच चांगला सपोर्ट केला, म्हणून चांगला काळ माझा त्यावेळेस गेलेला आहे. प्रत्येकाला माझी आठवण आहे सगळ्यांना की महापौर होऊन गेल्या त्याच, पण खरं याच्या मागचं श्रेय भाऊंना जाईल. हे कष्ट सगळे माझ्या भाऊंचे होते, त्यांच्या अख्ख्या कुटुंबाचे होते, त्याच्या शंकर शेठ असतील, सगळं कुटुंब. मला वाटतं पहिले मी 2007ला इलेक्शन लढायला भाऊंनी मला उमेदवारी डिक्लेअर केली होती, मुलाखत द्यायची होती आणि मी त्यावेळेस जरा घाबरले होते मुलाखतीला सुद्धा.
सगळ्या महिला होत्या माझ्या बाजूनी, तरी त्यांच्याकडे बघितलं आणि परत मागं बघितलं, शंकर शेठ असे उभे होते मला एकदम भावासारखे पाठीमागं. त्यांना बघितलं आणि इतकी भरभर भरभर मी मुलाखत चांगली दिली, ते एवढे खुश झाले होते. म्हणजे असं कुटुंब कुठं मिळणार नाही पिंपळे गुरवसारखं, जगताप कुटुंब तुम्हाला कुठे या शहरात मिळणार नाही. आणि भाऊंच्या बाबतीत आता विकास तुम्ही माहिती आहे, पहिल्यापासूनच कार्यसम्राट का म्हटले, फक्त पिंपरी चिंचवड हा आपला मतदारसंघ याचा विकास नाही, पूर्ण शहराचा विकास, पिंपरी चिंचवड भोसरी तिन्ही शहराचा विकास त्यांनी केलेला आहे. तेच काय, पुण्यातून जरी मेट्रो यायची असेल तर आपल्या इकडे आली पाहिजे, म्हणजे एक दूर दृष्टिकोन भाऊंचा. आणि त्यांच्या बाबतीत बोलायला गेलं ना तर खूप आहे, कारण भाऊंचं आम्ही लई नाही पण थोडं थोडं वागणं, बोलणं, चालणं, शिष्य म्हटलं की ह्या गोष्टी माणूस जगतो. कारण म्हण आहे ना, बोट धरता धरता हात पण घ्यावा, पण मग ते विचार घेतले पाहिजे. त्यांची जी विचारधारा होती त्याच्यामुळं आज लोक जरी माझं नाव घेत असेल की चांगल्या होत्या, महापौर होत्या, पण ही शिकवण सगळी आम्हाला भाऊंची असेल, त्या कुटुंबाची असेल. कधीही गेलं तर त्या कुटुंबात तुम्हाला दुरावा असं दिसणार नाही. लोक काय म्हणतात ते मला माहिती नाही, पण मी त्या घरात वावरलेली.
त्या घरात तुम्ही वावरलात, त्या घराने, त्या जगताप कुटुंबियांनी या चिंचवड विधानसभेला भाऊंच्या रूपाने एक आमदार दिला.
असं
त्यानंतर भाऊ आपल्यात नाही, भाऊंचं निधन झालं, त्यानंतर पोटनिवडणूक लागली, ताई म्हणजे वहिनी आपल्या आमदार झाल्या आणि आत्ता 2024 विधानसभा निवडणूक होते. शंकरशेठ जगताप आत्ता निवडणूक रिंगणात आहेत. कसं पाहताय, शंकरशेठ विजयी होतील का? ज्या पद्धतीने भाऊंचं कार्य होतं, ज्यानंतर वहिनींनी हातात सगळी धुरा सांभाळली, तसंच कार्य आता शंकरशेठचं राहिलेलं आहे का?
हो, ज्यावेळेस भाऊ गेले त्यावेळेस एक आभळ कोसळल्यासारखं झालं होतं आम्हाला. आम्हालाच काय, आमच्या पूर्ण पिंपरी चिंचवड असला अनेकांना, कारण जो भाऊंचा आदर होता सगळ्यांना, तो असं वाटायचं कुठेतरी नष्ट झाला. पण ते दुःखाचे क्षणच खूप वेगळं होतं की आम्ही विचार सुद्धा करू शकत नव्हतो भाऊंच्या बाबतीत. सगळेच कुटुंब, कधी त्यांनी असं हे पिंपरी चिंचवड आहे फक्त माझ्या घरापुरतं कुटुंब असं बघितलं नाही, सगळ्याला त्यांनी कुटुंब मानणारी व्यक्ती होती. आणि ती कुटुंबातली व्यक्ती गेल्यासारखं झाल्यावर आम्ही थोडं भावूक झालो. नंतर लगेच 13 दिवसात निवडणूक लागली.
निवडणूक लागली, पोटनिवडणूक.
आता काय हे करायचं, त्याच्यात मात्र वहिनींनी खूप मोठी साथ दिली. त्यांना कधी म्हणजे असं राजकारणाचं नाही पण साथ द्यायला एक नंबर. त्यांनी पण चांगलं कार्य केलं. त्यांच्या कार्यकाळात सगळ्यांनी एकसारखे आम्ही राहिलो, वहिनींना निवडून आणलं आणि त्यांनी पण चांगल्या पद्धतीने काम केलं. आणि आज जरी शंकर शेठ असेल तर ह्या दोन्ही व्यक्तीचं बाळकडू मिळालेलं आहे. आणि पहिल्यापासूनच ते मागं नगरसेवक पण होते, भाऊंच्या पाठीमागं ते काम पण करत होते. भाऊ जेव्हा आजारी पडले तेव्हाही त्यांनी चांगली धुरा सांभाळली आणि एक माणुसकीचं नातं जाळं विणलेलं आहे त्यांनी या कुटुंबाने. मी सांगते ना, जगताप कुटुंबासारखं कुटुंब कुठं नाहीये. हे अख्खं जगताप कुटुंब पिंपळे गुरवचे सर्व जगताप असेल ना, यांच्यासारखे माणूस कुठे मिळणार नाही. त्यांची पिंपळे गुरवचे जे गाववाले आहेत तशी माणसं कुठं मिळणार नाही. मला अनुभव आहे या पिंपळे गुरवचा, म्हणून मी आज 30 वर्ष झाले या पिंपळे गुरवला आहे. महापौरपद दिलं, नगरसेवक केलं, पण हे सगळं ह्या लोकांमुळे, एक कुटुंब म्हणून. आणि मग त्याच्यातूनच शंकर शेठ जरी आज त्यांना उमेदवारी मिळालेली असेल, सगळ्यांनी त्यांना ते एक प्रोत्साहित केलेलं आहे की आम्हाला हेच नेतृत्व पाहिजे. का तर आमची काळजी घेणार आहे जगताप कुटुंब, हे आमची काळजी घेणारी आहे. कुठलाही प्रसंग माझ्याच बाबतीत सांगते, मी जरी महापौर असले, त्यांनी मला महापौर केलं, माझ्या थोड्याशा पोराच्या चुकीमुळं माझ्यावर काय परिस्थिती आली, मी जेव्हा त्यांच्याकडे गेले तर त्यांनी मला खंबीरपणाने पाठिंबा देऊन मला साथ दिलेली.
शंकर शेटणी.
शंकर शेटनी पहिल्यापासूनच त्यांची साथ लाभली आणि मलाच नाही अनेक कुटुंबाला देतात. घराचं काम असू द्या, कुणाचं काही असू द्या, ते व्यावसायिक आहेत. आता विजू शेठ जर म्हणले तर थोडे त्यांचं राजकारण एवढ्यापुरतं, आम्हाला नगरसेवक करणं किंवा इलेक्शन आलं भाऊंच्या पाठीमागं, वहिनींच्या पाठीमागं, आता शंकर शेठच्या पाठीमागं आहे आणि त्यांना वारकरी संप्रदायाचा वास आहे, कारण आमचे नानाच तसे होते वारकरी संप्रदायाचे, हे कुटुंबच वारकरी संप्रदायाचे आहे आणि ते वारकरी संप्रदाय आपल्या पिंपरी चिंचवडचा सुद्धा त्यांच्याशी जोडला गेलेला होता. आणि असं असताना जरी आज शंकर शेठ असतील तर आम्ही सगळेजण एक आहोत, एक दिलाने आहोत. आमचं पिंपरी चिंचवड सगळं शहर. आणि मी आव्हान करेल, जे चांगले महापौर जर दिले असेल ते हे जगताप कुटुंबाने, आणि मग अशा चांगले महापौर तुम्हाला दिले तर असे चांगले आमदार आपल्याला भेटतात त्या कुटुंबातले, चांगले विचाराचे. तर सगळेजण शंकर भाऊंना साथ देणारे आहेत. सगळेजण जे भाऊंनी केलेलं कार्य आहे ते आता कुणीही विसरू शकत नाही. आणि शंकर शेठचा स्वभाव इतका चांगला आहे, जे भाऊंनी पेरलं ते आज उगवतंय असं वाटतंय मला.
भाऊंच्या आठवणीत तुम्ही खरं तर भावूक झालात आणि शंकर शेठचाही तुम्ही एक तुम्हाला तो किस्सा आठवला किंवा ती आठवण झाली की तुमच्या मुलाला जेव्हा अडचण आली तेव्हा तुमच्या मागं भावासारखे परत शंकर शेठ उभे राहिले. अशी एखादी आठवण लक्ष्मण भाऊंची की जी तुमच्या स्मरणात राहील आणि ती तुम्हाला वेळोवेळी आठवते?
मला पहिल्या वेळेस म्हणजे माझ्याकडे काही इलेक्शनला पैसे नव्हते, काय नव्हते आणि वाढ पडला. भाऊ पहिल्यापासून म्हणत होते, पण शेवटी माझं मन कुठेतरी नाही का की हे खरं होऊ शकतं का. आणि पहिलं ते नाव घेतलं, उमेदवारी दिली, सगळं केलं. त्याच्यानंतर पण महापौराचं हे झालं, तेव्हा सुद्धा तो प्रसंग मी कधीही विसरू शकत नाही की एक कृपया नसताना जर एक व्यक्ती नगरसेवक होती आणि महापौर पण होती, हे खरं तर भाऊंचंच रे, तो क्षण मी कधीच विसरणार नाही माझ्या आयुष्यातला.
म्हणजे अनेक जण इथं नगर सेवक होण्यासाठी काय काय मेहनत घेतात, तर तो महापौर पदाचा प्रवास खूप लांबचा राहतो, पण तुमच्यासारखी सर्वसामान्य महिला नगरसेवक ते महापौर हा प्रवास तुमचा फक्त भाऊंमुळेच राहिला.
हा, नगरसेवक ते महापौर पदाचा प्रवास खरं तर भाऊंमुळे राहिलेला आहे, त्यामुळे हे कधीच विसरू शकत नाही.
तर ह्या होत्या दराडेताई, खरं तर अतिशय त्या भावूक झालेल्या आहेत.
जगताप कुटुंबीय नेहमीच ह्या चिंचवड विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक कुटुंबाचं एक घटक आहे. या चिंचवड विधानसभा मतदारसंघातील जे रहिवासी, जे नागरिक आहेत, यांच्यावरती कुठलीही अडचण असेल तर सगळ्यात आधी धावून जाणारं म्हणून या कुटुंबाकडे खरं तर पाहिलं जातं. अगदी पावभाजी विक्रेता असणारी ही महिला थेट या शहराचे नगरसेवक ते महापौर पद दराडे त्यांनी या ठिकाणी भूषवलेलं आहे. खरं तर लक्ष्मण भाऊंसमोर अनेक त्या ठिकाणी पर्याय होते, परंतु ताईंना संधी दिली गेली. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस नगरसेवक नव्हत्या तेव्हा देखील तुम्हाला भाऊ म्हणायचे की तुम्ही नगरसेवक व्हाल, काय नेमकं ते?
नाही, ते असे म्हणायचे, कोणी जर आलं, आम्ही आमचे व्यवसाय निमित्ताने जायचं यायचं आणि भाऊ तिथून जायचे, काही कार्यक्रम असले, काही असल्या अडचणी तर आम्ही भाऊंना सांगायचो. त्यावेळेस भाऊ बाकीचे म्हणायचे, अहो तुम्ही एवढं आणतात, ह्या सगळ्यांना सांगायचे ह्या भावी महापौर आहेत भविष्यात.
म्हणजे तुम्ही महापौर व्हायच्या आधी सांगायचे
हो, मी नगरसेवक नव्हते तेव्हापासून भाऊ म्हणायचे या भावी महापौर आहे. त्यांचा दूर दृष्टिकोन बघा कुठं होता की मी पावभाजी विकणारी आणि ते स्वप्न मला महापौरांचं.
तेव्हा दाखवायचे
आणि हो, आणि 10 वर्षांनी जेव्हा मी बघते तर खरंच मला वाटलं पण नाही मी महापौर ह्या शहराची.
तक्त्यात
पण तेच भाऊंचे शब्द म्हणून अशा व्यक्ती एवढं दूरदृष्टिकोन, आणि आजही पिंपरी चिंचवडचा विकास आहे ना तो दूरदृष्टिकोनातून झालेला आहे त्यांच्यात, आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आज शंकर भाऊ आहेत. समाजाला काय पाहिजे काय नाही, काय द्यायचंय हे शहराला, हे दृष्टिकोन त्यांच्यामध्ये पण आहे.
खरं तर दूरदृष्टी ठेवून भाऊंनी, म्हणजे ज्यावेळेस त्या नगरसेविका नव्हत्या त्यावेळेला ह्या भावी महापौर असतील असा जो उल्लेख केला होता, म्हणजे भाऊंना एखाद्या व्यक्तीकडे पाहिल्यानंतर ते लक्षात यायचं की ह्या व्यक्तीमध्ये काय तिचं कौशल्य आहे आणि कशा पद्धतीने समाज उपयोगी काम करू शकताय. खरं तर ताई, तुम्ही वेळात वेळ करून आपल्याशी बोललात, तुमचा बहुमूल्य वेळ आणि जे काही तुमचा एकूण घटनाक्रम होता तो आपला आवाजच्या प्रेक्षकांसाठी तुम्ही व्यक्त केला, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार, धन्यवाद.
तुमचेही आभार मानते, कारण या कुटुंबाबद्दल जी बोलायची संधी मला दिली त्याबद्दल तुमचेही आभार मानते.
कॅमेरामन भानुदास हिवराळेसह मी atulpardeshi, आपलाआवाज, चिंचवड.